नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. तर बघूया आताची मोठी बातमी. धामणगाव विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार प्रताप अडसड यांच्या बहिणीवर सौ अर्चना रोठे अडसड अज्ञात हल्लेखोरांनी सातेफळ फाट्यावर हल्ला करून पसार झाल्याची माहिती अक्का रोठे यांनी दिली असता तक्रार दाखल करण्यासाठी पोलीस स्टेशन चांदूर रेल्वे या ठिकाणी कार्यकर्ते जमा होऊन पुढील तपास चांदूर रेल्वे पोलीस स्टेशन तपास करीत आहे. ब्युरो रिपोर्ट, एम बी न्यूज, महाराष्ट्रातील बातमीपत्र, चांदूर रेल्वे, धामणगाव विधानसभा क्षेत्र, अमरावती.
अठरा आज अठरा तारखेला अक्का घुईकर सर्कलमध्ये प्र प- प्रचार करत असताना घुईकरवरून निघाल्या आणि सातेफळ फाट्यावर त्या थांबल्या. तिथे कुणीतरी अज्ञात व्यक्तीने भ्याड हल्ला केला, त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला, त्यांना दोन तीन वार लागले. बरं झालं अक्का थोडीशी डेअरिंगबाज होती, त्याच्यामुळं तो वार मानेवर लागला नाही आणि त्याचा हा उद्देश होता, जीव घेण्याचा उद्देश होता. हे असे हल्ले करणं इलेक्शन पिरियडमध्ये भ्याडपणासारखाच आहे आणि याचे परिणाम काही चांगले होणार नाही. पण मी आमच्या सर्व कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो की हा आपल्याला शांततेनं मी राहायचा आहे आणि शांततेनं हे इलेक्शन पार पाडायचं आहे. आपण त्याचा रिपोर्ट दिला, पोलीस चौकशी चालू आहे, पोलीस त्याचा प्र पोलीस त्याचा अम, तपास करेल, त्याला शोधून काढेल आणि पोलिसाचं हे कार्य आहे. पण आपल्याला माझी एवढी विनंती आहे की आपण कृपया कोणतंही गालबोट न लागता शांततेनं राहावं, एवढीच माझी आमच्या कार्यकर्त्यांना जनतेला विनंती आहे. आणि वीस तारखेचं मतदान शांततेनं पार पाडावं आणि अशा भ्याड हल्ल्याचा आम्ही निषेध करतो, एवढंच बोलतो.
वीस तारखेला मतदान आहे. आतापर्यंत तुम्ही लोकांनी शांततेनं पार पाडलं, आताच काय असं झालेलं आहे? तुम्हाला वाटत आहे ना की लाडकी बहीण आणि याच्या योजनेनुसार आज म- म- महिला बाहेर निघत आहे. आज जर आज आमची अक्का सुरक्षित नाही तर मग आमचं काय होणार आहे या याच्यानंतर? आज जर आम्ही सुरक्षित नाही, अक्का सुरक्षित नाही, मग काय करणार आहे? आमचे कार्यकर्ते आज शांत बसलेले आहे म्हणून पु- तुम्हाला असं वाटत आहे लोकांना की बा आज काही करू शकत नाही, पण आम्ही जे गा- गा- गाडीच्या काचासुद्धा तिच्या फोडलेल्या आहे. आज एखादी महिला जर तिच्यासोबत असती, काहीतरी मु- पुरुष मंडळी असती, ती हिंमतवान आहे म्हणून आज तिच्या थोडंसं याच्यावरून निभलं. आज तिचा जर जीव गेला असता तर आज कोणत्या परिस्थितीला हा मार्ग निघाला असता हेच सांगा. जे कोणी पोली अ, अ, जे कोणी कार्यकर्ते हे जे यांनी बाहेर हल्ला केलेला आहे तिच्यावर, तो यांनी पोलिसांनी याचा तपास अ- अवश्य करावा ही नम्र विनंती.
वी वीस तारखेला निवडणूक आहे. कालची सभा पाहून सग- सगळ्यांची इतके दणाणून गेले आणि सगळ्या आई, बहिणी, मावशी सगळ्याजणी खुश आहे. हे विरोधकाला माहीत पडलं आहे का आता आपण काहीतरी करायला पाहिजे. आज आमची आत्याबाई म्हणजे सगळ्यापेक्षा प्रेमळ आहे आणि अशा वेळेस तिला जावंच लागणार आहे. महिला म्हटल्यानंतर काही सोबत प्रत्येक वेळेस घेऊन जात नाही, तिला कधी कुठेही जायचं काम पडते. आज एक महिला तिला जर बाथरूमला जायचं काम पडलं तर ती काय करणार आहे? याच्यासाठी माझी एकच विनंती आहे.
भाऊंचा आशीर्वाद आहे आपल्यावर, मला काहीच नाही झालंय, एकदम लागलं, काही घाबरायचं
काका, हा भ्याड हल्ला आहे. आता तुमचा हात हलवा नसताना जीव गेला असता, याने काय केलं असतं?
याचं राजकारण करायची गरज नाहीये. सगळे पोरं आपापल्या जागी जा. मी नंतर वीस तारखेनंतर सांगेन तुम्हाला काय घडलं म्हणून. कारण
मताने याचा निषेध करायचा, मताने.